एक आवाज द्या इशारा बिर सर आज आपण पत्रकार परिषद घेतली आपल्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली तर काय सांगाल सर नाही काल मला संध्याकाळी ईमेलद्वारे एक पत्र मिळालं आणि त्यातून मला आश्चर्यकारकरीत्या पक्षातून निलंबित केले सहा वर्षासाठी निलंबित केल्याचं कळालं ते के के मला आश्चर्यकारक होतं कारण की मला कोणतंही नॉलेजमध्ये नसताना अचानक मी पक्षातून काय निलंबित झालो याचा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाल्यानंतर मी नाना गावंडे यांच्याशी बोललो आणि त्यांनी मला सांगितलं की आपण प्रांताध्यक्षांना भेटून आपली म्हणणं मांडा मी त्यांना भेटण्यासाठी जाणार आहे पण काल मी नवाईल मला असं वाटलं की फक्त हे पत्र मला आलं आहे पण ते मीडियामध्ये आलं आणि मीडियामध्ये आल्यामुळं मी आज मीडियाद्वारेच जालना जिल्ह्यातील काँग्रेस तर दुरुस्त करण्यासाठी या जिल्हा काँग्रेसचे प्रभारी माजी आमदार नामदेव पवार जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख या शहराचे आमदार कैलास गोरंट्याल आणि माजी आमदार सुरेश जेतल्या यांनी जे काही मागच्या आठ दहा वर्षामध्ये काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी केलेल्या कामाचं अवलोकन करून त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही करावी त्याशिवाय जालना जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष दुरुस्त होणार नोटीसमध्ये काही कारण दाखवले होते नाही मला नोटीसच नाही मिळाली आश्चर्य मला तेच आहे की मी काय पक्षविरोधी काम केले हे मलाच माहिती नाही मला मी वाचून दाखवलं त्याच्यामध्ये त्यांनी फक्त दिले की आपण लोकसभेच्या काळामध्ये पक्षविरोधी काम केल्यामुळं आपल्याला सहा वर्षासाठी निलंबित करा तुमच्याविषयी तक्रार करण्यात आली याच्यावर म्हणजे काय तुम्हाला वाटतं नाही मला तक्रार केलेली माहितीच नाही मी हे एक अंदाज बांधला आणि या लोकांचा जो मागच्या प्रचारामध्ये सुद्धा मला जी काही भावना होती तर ती भावना योग्य वाटली नाही म्हणून मी यांची नावं घेतली आणि हे दर निवडणुकीला माझ्या विरोधात काम करणार आता ही जे पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालं नंतर मग तुम्हाला मिळाले या मागे कोण असणार तुम्हाला कोण वाटत कोण आहे हे राजाभाऊ देशमुख हे त्याच्या मागे आहेत त्यांनी हे पत्र सगळ्यांना व्हायरल केलं वरिष्ठांची भेटणार का माननीय प्रांताध्यक्ष मला याच्यात न्याय भूमिका देतील याची मला अपेक्षा आहे म्हणजे कारण काय काय मेन मुद्दा की हे असं का हो शकतं फक्त मला असं वाटतं याचं राजकीय कारण असं की दोन हजार नऊ पासून मी सातत्याने विधानसभे निवडणुकीचा उमेदवारी मिळावी जालना विधानसभेची म्हणून मागणी करतो आणि आपल्याला मी लोकसभेला आता वन टू वन मध्ये माझं नाव खूप चांगल्या पद्धतीने चर्चेला आलं ओबीसीचा उमेदवार म्हणून तसं जालना शहरामध्ये कदाचित मला उमेदवारीचा जो अडसर होणार होता तो दूर करण्यासाठी माझ्या विरोधात ही कार्यवाही केली असं मला वाटतं भाग कोण असू शकतो या षडयंत्रमाग कैलास बोरंट राजाभाऊ देशमुख